नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ढगाळ हवामानामुळे राज्यातील बहुतांश भागात तापमानात घट दिसून आली. आजही अनेक ठिकाणी अंशतः ढगाळ हवामान होतं. तर हवामान विभागाने आज आणि उद्या राज्यातील काही भागात हलक्या पावसाचा अंदाज दिलाय. हवामान विभागाने आज सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज दिला. तर नांदेड, लातूर, धाराशिव, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यात विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलाय. तर मराठवाडा आणि विदर्भात काही भागात ढगाळ वातावरण राहील असाही अंदाज हवामान विभागाने दिलाय. उद्या सोलापूर, नांदेड, लातूर, धाराशिव जिल्ह्यात काही ठिकाणी ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज देण्यात आलाय. सोमवारपासून राज्यातील पावसाळी वातावरण निवळेल आणि उष्णता वाढण्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलाय. मागील तीन दिवसांपासून राज्यातील अनेक भागात ढगाळ वातावरण असल्याने उन्हाचा चटकाही कमी झालाय. राज्यात बहुतांश भागात तापमान सरासरी सदतीस अंश ते अडतीस अंशाच्या दरम्यान होते. राज्यातील तापमानातही चढ उतार कायम राहतील असा अंदाज हवामान विभागाने दिलाय.